नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi family in Australiaच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे वीकेंड, सॅटर्डे. तर सॅटर्डेला आणि संडेला जेव्हा मला सुट्टी असते तेव्हा मी बऱ्याच गोष्टी जी घरातली कामं आहेत किंवा मग जे आपल्याला ग्रोसरी लागते तीच करते आणि घरातल्या ज्या ग्रोसरी वगैरे आहेत तीच मी स्वतःच बघते, कारण बऱ्याच वेळा माझे हसबंड घरी नसतात तेव्हा ही सगळी कामं मला सुरुवातीपासूनच मी घेतलेली आहेत माझ्या हातात. त्याच्यामुळे मग कधी कोणी म्हणजे माझे हसबंड घरी नसतील तर मला ते त्यांच्यावर डिपेंड राहावं लागत नाही किंवा मी माझं मी स्वतः हँडल करू शकते. तर आज सॅटर्डे ऑलरेडी घरातली सगळी कामं बरीच आवरून आज मी ग्रोसरीला गेले होते. तर इथं जे वीकली जी ग्रोसरी आहे ते त्यामध्ये मी काय काय घेते किंवा काय काय येतं किंवा ते ते किती एक्सपेन्सिव्ह आहे किंवा त्याला किती माझे डॉलर्स गेले हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर एक जराशी आयडिया येईल तुम्हाला की इथं कुठल्या प्रमाणात महागाई आहे की स्वस्त आहे आणि कशा कुठली गोष्टी कशा कशा आहेत त्यासुद्धा मी प्रत्येक वन बाय वन गोष्टींची प्राईस सांगणार नाही. जस्ट फक्त जे एक ओव्हरऑल जेवढे पैसे गेले त्याचे कन्वर्ट करून इंडियन रुपीजमध्ये सांगणार आहे. तर ही वीकली ग्रोसरी आहे, पण याच्यात अनेक बाकीच्या गोष्टी आहेत की ज्या आपण कधी संपल्या तर महिन्यातून 15 दिवसातून त्या आणायला लागतात. पण काही स्पेसिफिक गोष्टी आहेत त्या वीकलीच पाहिजेत, त्यासुद्धा मी परत मेन्शन. ग्रोसरी बघण्याच्या आधी सगळ्यात अगोदर मला हे दाखवू शकते. हे आहे कॅटलॉग. इथल्या आल्डीज जे स्टोअर आहे, ग्रोसरी स्टोअर, त्याचं कॅटलॉग आहे. ह्याच्यामध्ये जे स्पेशल ऑफर येतात बुधवारी आणि शनिवारी, त्याच्यामध्ये ज्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या फक्त ऑफरवरती येतात. त्याची आयडियासुद्धा या पुस्तकामध्ये मध्ये कॅटलॉगमध्ये दिलेली असते. किंवा आता बऱ्यापैकी जे कुठल्या वस्तूंच्या ज्या प्राईज रिड्यूस होतात त्याचीसुद्धा माहिती याच्यामध्ये असते. त्याच्यामुळं मला सगळ्यात आवडलेली हे बेस्ट थिंग इथली आहे ग्रोसरी स्टोअरबद्दलची. त्याच्यानंतर आता बघूया ग्रोसरीमध्ये. तर इथं काही स्नॅक्स आहेत मुलांसाठी की जे की स्कूलमध्ये त्यांना रिसेससाठी न्यावं लागतात ते ते हे चिप्स, ड्रायफ्रूट आणि juice and all that's things आहेत. त्यानंतर हे सीजनल फ्रूट आहेत, जसं की हे प्लम आहे, आता सीझनमध्ये आहे प्लम, पीचेस, बनाना आणि ह्या चेरीजसुद्धा, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी आणि चेरीज ह्यासुद्धा सीझनमध्ये आहेत. त्याच्यामुळं जे सीझनल फ्रूट आहे ते बऱ्यापैकी मी आणण्याचा ट्राय करते अदलून बदलून. आता मँगोसुद्धा सीझनमध्ये आहे. मागच्या वीकमध्ये मँगो होते, तर या वीकमध्ये जरा बदलून ह्या बेरीज आहेत किंवा सगळ्या जे बेरीच्या ह्याच्यामधल्या सगळ्या टाईप ऑफ बेरी आहेत. तर याच्यानंतर जे महत्त्वाचे फ्रोझन फूड आहेत तर हे चिकन नगेट्स आणि ग्रीन पीस. इथं फ्रेश ग्रीन पीस मिळत नाही, त्याच्यामुळे फ्रोझन आणि some cut vegetables, mix vegetables, जे की तुम्ही जेव्हा पास्ता वगैरे करता किंवा जे काय बनवता त्याच्यामध्ये टाकायला एकदम सोपं. किंवा मग आपण बऱ्याच ज्या भाज्या आहेत त्या आपण सर्व खात नाही, फक्त आपल्याला थोडीशी पाहिजे असते, त्यासाठी आपण एवढी विकत घेऊन त्या बाकीच्या सगळ्या वेस्ट जातात, त्याच्यासाठी मग हा बेस्ट ऑप्शन वाटतो मला. त्याच्यानंतर जे हे एक फ्रोझन आयटम आहे जो की समोसा, तर जेव्हा कधी आपल्याला समोसा खायची इच्छा झालेली असेल किंवा क्विक काहीतरी पाहिजे असेल तेव्हा एअर फ्रायरमध्ये 10 मिनटासाठी टाकून हे आपण घेऊ शकतो. तर हे पण मोस्टली असतं माझ्या ग्रोसरीमध्ये. त्याच्यानंतर आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईस्क्रीम. एवढं कडक ऊन आहे की कधी कधी 42पर्यंत टेम्परेचर जातं, तेव्हा हे हवं असतं हे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्नॅक्समध्ये मुलांच्या हे जे आहे ते ॲपल ज्यूस, कारण उन्हाळ्याचं ह्या गोष्टी गरजेचं आहेत, त्याच्यामुळं हे वीकली असतं. त्याच्यानंतर दूध जे आहे ते अशा प्रकारच्या कॅनमध्ये मिळतं. हे 2 लिटरचं दूध आहे आणि ह्याच्यावर ते एक्सपायरीसुद्धा येतं, तर ते एवढा दिवस न तापवता असंच फ्रीजमध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे दही आहे, 2 किलोचं पॅक आहे, तर हे सुद्धा ह्याच्यासुद्धा एक्सपायरी आहे, त्या हिशोबाने आपण एवढा दिवस ठेवून हे आपण चालवू शकतो. तर हा जो वीकलीमध्ये येणारा जो आहे तो हा ब्रेड आहे. हा ब्रेडसुद्धा जे आपण स्नॅक्समध्ये बघितलं नटेला स्प्रेड त्याच्यासोबत किंवा मग सँडविच बनवले तर त्याच्यासोबत हे अशा प्रकारे ब्रेडसुद्धा जातो. वीकमधून एक मुलांच्या स्कूलसाठी आत्ता सुट्ट्या लागल्यात, परंतु जेव्हा स्कूल चालू असतं तेव्हा एक वीकमधून एकदा पास्ता हा होतोच, त्याच्यामुळं हे पास्त्याचं पॅकेट आणि हे स्पगेटीचं पॅकेट आहे. आणि दुसरी गोष्ट, हे चिकन जे आहे ते वीकली नसतं, जसं वार, एकादशी, चतुर्थी या सगळ्या गोष्टी बघून असतं. किंवा मागं जो श्रावण महिना आहे त्या काळातसुद्धा आम्ही पूर्णपणे खात नाही. आणि त्याच्यामुळे आज वीकेंड म्हणजे शनिवार आहे, उद्या रविवार आहे, त्याच्यामुळे हे चिकन आणलेलं आहे. चिकनसुद्धा अशा प्रकारे भेटतं. हे चिकन जसं म्हणजे आपल्याकडे जसं ते ह्याच्यावरती कट करून मिळतं त्या प्रकारचं नाही, ऑलरेडी कट करून अशा प्रकारे पॅक करून ठेवलेलं असतं. तर हे अशा प्रकारचं चिकन आहे. याच्यावरती सुद्धा मी पुढं आणखी एक लाँग व्हिडिओ बनवेन की चिकन कशा प्रकारे येतं किंवा त्याचे प्राइजेस काय किंवा कुठल्या कुठल्या प्रकारचं, म्हणजेच चिकनच आहे पण त्याच्यामध्ये बोनलेस किंवा थाय किंवा बरेच प्रकार येतात, त्याच्यावरती सुद्धा एक मोठा व्हिडिओ मी नंतर बनवेनच. त्याच्यानंतर हे आहे मॅरिनेटेड चिकन, ऑलरेडी मॅरिनेट केलेलं आहे. डायरेक्ट एअर फ्रायरमध्ये किंवा ओव्हनमध्ये टाकून तुम्ही 15 ते 20 मिनटात हे तयार होतं खाण्यासाठी. याच्यात काही एक्स्ट्रा मिक्स करण्याची गरज नाही, ऑलरेडी मॅरिनेटेड आहे, त्याच्यामुळे सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. तर ही जी आहे ती बऱ्यापैकी वीकली असंच असतं, थोडा कमी जास्त वर खाली गोष्टी असतात. जसं की एगचा एक ट्रे असतो 12 एग्सचा, तो आज संपलेला आहे, म्हणजे तो मिळत नाही आहे, आउट ऑफ स्टॉक काही कारणामुळं. स्टोअरमध्ये सुद्धा कमी प्रमाणात येत आहे, त्याच्यामुळे एगचा ट्रे तो एक स्किप झालेला आहे इथं. आणि छोट्या मोठ्या गोष्टी जसं की लॉन्ड्रीच्या गोष्टी आहेत किंवा हाय क्लिनिंग थिंग्स आहेत, त्यासुद्धा जसं संपल त्याप्रमाणे weekly week by week add होत जातात. तर अशा प्रकारची ही एका म्हणजे चार लोकांच्या एका फॅमिलीची ग्रोसरी आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पोज करू शकता. तर जी आपली वीकली ग्रोसरी आहे ती आपण बघितली, त्यामध्ये काय काय वस्तू आहेत त्या. तर आता मी याचे किती पैसे गेले ते सांगणार आहे. यात पैसे सांगण्याचा मागचा एकच उद्देश आहे की जे आपण तुलना करतो, आता जर मी भारतात गेले किंवा तिकडून मला कोणाचा फोन आला तर दूध कसं लिटर इथल्या इंडियातल्यासारखंच आहे का, स्वस्त आहे का महाग आहे, हे प्रत्येकाचे प्रश्न असतात. त्याच्यासाठी मी हे याची प्राईस तुम्हाला सांगत आहे. तर इथल्या ऑस्ट्रेलियन डॉलरनुसार ह्याला $150 गेले आहेत, म्हणजे $150 गेलेले आहेत. तर आजचा जो चालूचा रेट आहे 21/12चा जो रेट आहे, 21/12/2024चा जो आजचा रेट आहे तो $53 आहे. त्या हिशोबाने तुम्ही स्वतः कन्वर्ट करा आणि बघा की कुठल्या गोष्टी म्हणजे एवढा वीकली ह्याच्यासाठी ग्रोसरीसाठी लागणार पैसे जायला पाहिजे की नाही, मग इंडिया स्वस्त आहे की ऑस्ट्रेलिया, ते तुम्ही स्वतःच बघा. तर चला आपण भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.